नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता वसुंधरा मुलांना रेडी करत असते, म्हणत असते चला मुलांनो हातपाय वगैरे धुवून घ्या, आज मी सगळ्यांसाठी गरमागरम वडे बनवणार आहे. आणि त्याच रूममध्ये तनया रूम साफ करत असते, फरशी पुसत असते आणि तनयाला सुद्धा ती बोलत असते, टोमणात जणू मारत असते आणि मुलांना म्हणत असते चला सगळ्यांनी आवरून घ्या, मी वडे बनवते ना. आता तनयाच्या तोंडाला सुद्धा पाणी सुटलेलं असतं. वसुंधरा छान गरमागरम वडे तयार करत असते. तनया हॉलमध्ये आलेली असते आणि चुकून तिचा धक्का जयश्रीला लागतो. जयश्री म्हणते अगं बघून चल ना. तनया म्हणते सॉरी आई, चुकून झालं, पण मी सगळं काम केलं, या सगळं घर मी स्वच्छ केले. तेवढ्यात तिथे वसुंधरा मुलांना वडे देत असते आणि ते म्हणते तनया स्टडी रूम राहिलाय गं, म्हणजे तेवढं बाकी ना म्हणून म्हटलं मी, बाकी काही नाही, तो सुद्धा तू स्वच्छ करून घे. तनयाला आता कळलेलं असतं वसुंधरा चांगलीच तिच्या मागे लागलेली असते, तेही हात धुवून. आणि वसुंधरा सुद्धा एकही चान्स सोडत नसते तनयाला कामाला लावण्याचा, तिला धडा शिकवण्याचा. आजवर फक्त रुबाब करणारी तनया सगळ्यांना दिसली, पण वसुंधराने तिला चांगलंच कामाला लावलेलं आता दिसून येते. खरं तर तनया स्वतःच्या तोंडाने बोललेली असते जयश्रीला की मी जे काही पार्टीमध्ये वागले, दारू पिऊन तमाशा केला, त्याचा प्रायश्चित्त म्हणून मी पूर्ण घर साफ करणार आहे आणि निर्जळी उपवासही करणार आहे. आणि जयश्रीने तिला सुद्धा हे काम करायला लावलेलं असतं. म्हणजे वसुंधराने जयश्रीला उकसवलेलं असतं की तनया हे सगळं काय करू शकत नाही, ती फक्त बोलते. मग जयश्रीने वसुंधराला दाखवण्यासाठी हे सांगितलेलं असतं की तनया काही कमी नाहीये, माझी लाडकी सून आहे ती आणि ती हे सगळं करू शकते. आणि तुला काय वाटतं, या घरामध्ये कष्ट उपसणारी तू एकटीच आहेस का? नाही, या घरासाठी तनया पण खूप काही करू शकते आणि तनया चल कामाला लाग. आणि आता वसुंधराने जयश्रीचा आधार घेत तनयाला कामाला लावलेलं असतं. हे सगळं बघणं खूप इंटरेस्टिंग आहे. अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.